तर नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही आज खेळत आहे लगोर.
हा.
आणि लागून जरी परत तुम्ही नाही लागून दिलं तरी बी इथं कुणाला येऊ द्यायचं
मस्त पहिल्यांदाच इतक्या दिवसात
तुमचं दूध का बिस्किट?
नाही.
बारकेपणी मिळालं नाही म्हणून आता खेळायला लागला.
आमचं दूध.
आमचं बिस्किट मग.
खावा पडवून मग.
खावा बरोबर आमचं दूध आहे.
तो तिथं पाणी वाहायला लागलं, त्यात खावा बिस्किट उडून.
दूध.
आहा.
ए, जा मग दूध आता.
आमचा पहिला, आमचा पहिला. ए चला त्या इकडं.
ए थांब की.
हा, चला या.
ती बॉल बनवला जावा की लागो
हे कोण धरायचं काय आता?
हा.
आणि हे बॉल कसं केलं बघा.
चालू केलंय ना?
हा, हाय का? हे बॉल टेन्शन नको.
कुणाला लागायला नको ना काय नको.
हा, चला.
आम्ही ह्याचा केला बॉल टावेलाचा.
लागल्यावर काय होते? फेकल्यावर लागत नाही दुसरं.
ए सावध राहा तुम्ही.
लागल्यावर असं.
काय दोघं जण
लांब लांब पळायचं असतंय की.
आउट. आउट.
लगोरी लावाय तुम्ही थांबायचं असतंय.
लय लांब झालं हे.
तेवढंच असतंय.
हा जरा तुम्ही.
हा.
घ्या.
ए, ह्याचा टिप्पाच पडत नाही.
शाबास.
बॉल आहे का आपल्याकडे?
आई होता की
दुसरा बॉल आणा की मग, बघा की.
कुठे आहे?
हिरव्या कलरचा बॉल.
आणा बरं.
कुठं आहे?
टावेल कुठे गेला?
आपण काल कश कश खेळत नव्हतो.
आणा बरं. टिप्पाना आउट होत ना लगेच. थांबा थांबा, तुमचं तीन चान्स जाते ना.
पकड.
ए, ही असलं व्हय.
त्यानं हाणायचं, त्यानं हाणायचं,
त्याच्यात गुंडाळा की, त्याच्यात गुंडाळा की.
त्यानं हाणायचं आणि लवकर पाडायचं. शाबास. एक पण पडलं.
गेला तुझं नाव. कोण आला?
ए, लय लांब वाटते ना.
लय लांब आहे गं, लय लांब झालंय.
हा.
थांब, थांब, इथं पाहिजे.
ए.
हा, बस बस तेवढं.
घेता येतेच ना तुम्ही.
हा, हेच ना.
हाण. हाणायला ही बॉल आहे, हाणायला ही बॉल.
नाही नाही, तसं काय नाही.
ए ती टावेल दे, टावेल दे ते.
आ.
औ.
हा.
दे इकडे बॉल. शाबास.
पळ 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 पळ.
थांबा थांबा थांबा,
आणि चल. फेक की.
तुम्ही इकडं फेका माझ्याकडे.
ए, पळायचं नाही.
इकडं.
लावलेली पाडली.
थांबा, कोण आहे का इथं?
ए सावध राहा रे.
रावा रावा, सावध रावा.
तुमच्या का तिकडे?
बसवलेली पडली.
लगेच त्याला लगेच.
जाऊ पलीकडे जरा.
काय लय मारीन.
हा.
ये ये इकडे ये ये की ये. ओ लाका जल फास्ट फास्ट.
हे का बरं? नुसतं काय असं असं करायचं, असं करायचं.
ये तुला पकडणार बरे येणार नाही बॉल.
तनु तनु तनु, इकडे जा, तनु तनु तनु. ए, तसं पळून नसतं मारायचं रे. एका जागी थांबून मारायचं.
ये का नाही दाखवत ना, हलायचं नसते, कळलं का तुला?
जागेवर मारायचं.
का बरं? ए, तसं नसतंय.
आय बोल.
आ, मारा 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 मारा.
द्या की.
मांडा.
ए, बघा की, लय चढते बाबा.
कसं चढते ती?
इथं होती एक जिबळी राहिलेली.
चालू करते का? आमचं करशील का व्यवस्थित करशील का?
येत आहे तिला सगळं. शौर्य चालू कर, चालू कर,
सोने इथं बस.
बोट घालू नको, बोट घालू नको.
कर चालू, चालू कर.
ताई काय म्हणते ते, आता ही कटापच म्हण, बाजूला म्हण, तसं नसतंय का?
हा, आणि डाव असतोय का?
बघू.
आपण सगळे आउट झालो.
बघू.
हा.
बरं, असू द्या.
मधलं दाबायचं.
हा, मधलं दाबू का?
ए, तिकडं इकडं वा.
हं.
लगोर पाडशील का तू?
पडवी.
अय, हसली हसली, चार डाव किती झालं?
ए, तसं नसतंय काय?
ए, तसं.
सहा झालं, सहा सहा झालं.
काय?
मग हसल्यावर असते ती.
हा?
नाही नाही, तसं काय नसतंय.
ए, ना जा खाली.
हसल्यावर.
हं?
खाली आहे माझं खेळायला बंद.
रडल्यावर मग कमी झालं का? रडा रे.
बर बर बर, एक एक.
बरं, असू द्या, असू द्या. एक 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 जास्त.
एक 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 जास्त. अगं एक.
हा.
बस की मग.
सहा देऊ का आता?
इथं दाखव. याला दाखव ह्याला.
ए.
ए, तीन गेलं, तीन गेलं.
लगूरला दाखव, लगूरला.
एक राहिला आता.
एकच राहिला आता.
लगूरला दाखव.
लय झालं नाटक.
तीन झाले की आता.
जा तू जग.
माणसं दाखव, गुरं दाखव.
कशाचं तीन?
हे आमचा लगोर.
मग एक एक धरलंय
कशाचं तीन?
मम्मा.
त्यांनी.
काट डालूंगा.
मम्मा.
नाही नाही, गेलं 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 गेलं. ए शिवाली, हे सगळ्याकडे दाखवा.
शाबास. काय येत नाही तुम्हाला.
ए, इकडं चिवकडे दाखवा.
कायचं?
अरे जीव असल्यावर हाना किर जरा.
ती लागत ना.
तू इकडं, तू इकडे.
गाईच्यात बघा किती जीव आहे एका टप्पत.
वाव, नाही, वाव वाव वाव, सो ब्युटिफुल आहे. पकड मम्मी, संपलंय.
ए, संपला.
ए शिवा, तू तुमच्या इकडं, तू घे इकडं.
ए, राम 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 राम.
मामी मारते ते, नीट पकडा, नीट पकडा घ्या.
तनु मी हाणायचं ना दातच.
परत आजी
ए शिवानी, धर की.
ए, तुम्ही जर एक पण नाही मारला,
आजी हातात, आजीच्या आजी.
आजी धर, धर.
कट झालं ना तुम्ही.
हा, कट होतोय.
विषय खतम झाले.
नीट आहे दादा.
शेवटचा राहिला, शेवटचा मारला, विषय खतम होतंय तसं असतंय.
नाही नाही.
ए, झालं कटप, मग परत त्यांचा डाव.
ए, झालं. ए, मग कटपा झालं मग.
ए, पळायच्या तयारीत राहा, काय सांगू शकत नाही.
हा,
मारा तुम्ही. शाबास. निघ मी मी
ए, आमची टीम काय चांगली नाही.
हाय, सगळ्याला दाखव हा.
मी चप्पल काढते.
हं.
ए पळा
हा.
चुकून चुकून कॅच पकडायचं, चुकून जर
पळा, ए पळा.
हा, पळती पळती.
लागली भेटली भेटली तर.
थांबा, थांबा.
आउट.
ए, द्या इकडे.
कॅच पकडली की मी, वरच्या वर धरलं की आउट.
ए, खाल्लं गेलाय, घसरत घसरत गेलाय ती.
घसरत गेलं चक्का, मी असं
ए,
बघा थांब की,
पकडले.
काय चांगली
हे बघा, व्हिडिओ झालं.
थांब नाही तू.
हा.
बघा,
ए, हे टीम लय.
किडमिड्या किडड्या.
धुळी दिसली ना तुम्हाला ओढलेली.
बरं, असं हा धुळ उडणारच आहे.
चालू केलं काय?
चालू केलंय ना तुझं?
हा, चालू केलंय.
टप्पा कॅच कसा असते?
गप्पा किती एकातच असते.
हा, एका हातात.
हो, बघ कसं असते.
हे खेळते ना चिवताडे, तिकडं लांब सर का.
मी जरा तिला.
झालं आता तीन झालं की.
किती? दोन झाले, दोन झाले.
ए, दोन
दोन झालेत की.
माझा की जरा मामी होते मी.
तीन झालं की.
हो.
दोन झालेत. पहिल्याच कॅचला तू तशी केली.
लय चिडते ती बाबा.
भया.
ए पिल्या, काय करायला लागलाय तू र?
दगड मावशी, मावशीकडे दी, मावशी वाटते. थांब की.
थांब, शेवट शेवट मावशी शेवट.
टक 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 कशी उभा राहते, टपून नुसती.
घेतेंगे घेतेंगे घेतेले घेतेले घेतेंगे.
इकडे दाखवा आजी, एक मोबाईल, एक मोबाईल इथं थांब. आता मारा तरी.
मावशीला पळायला येत नाही माझं द्या.
ए मारा रे.
या की. अहो.
ए मम्मी, 2 सेकंद होता. मारा मारा, या की मारा की.
सारखं तुम्ही घ्या देऊ पहिलं, तना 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 द्या.
ए तिथनंच मारा, तिथं जा तू. ए तने.
तनु पार्टनर जिथं असेल तिथं टाकायचं, म्हणजे घ्यायला येतंय हो तिथलं तिथं.
तिथं जा तने, तू तिथं जा. पळत आली की तिथपर्यंत. मामी तुम्ही म्हणलेला.
आता थांबले ना बघा, मारताना मारताना थांबले ना.
कधी?
ए, पटकन आवर का की तुम्ही काय करताय बाबा?
हा.
ए, पदराला लागलंय.
ए, गप्पा, मगा पण तसंच केलं, पाठीला लागलं की.
ए, पदर कुठं आहे तुझा? पदर कुठं आहे तुझा?
ए, काय कसं काय केलं बरं? पळायचं नव्हतं तुला.
ए, मगा पण तसंच केलं, पदराला लागलं होतं तरी आउट दिलं नाही ते.
हा, चला माझं गावलं, चला. हा हा हा, ओके ओके, पळा. शाबास, पकड. हा, काय तुला पकडा येत नाही काय?
हे लय चिडते त्या बाबा पुरी.
आसवा आसवा तरी. यो बाबू.
अरे पळा की.
अरे एकदा तर पाडा की रे.
तुम्हाला एकदा आउट करायचं मला. शाबास, मारा. मम्मी मम्मी, फेक इकडे. खरं तिथं जाय, तिथंच. आउट केलं.
बाजूला थांबले ना मामी तर माझ्या.
ए, योगिता आउट झालेली आहे.
अहो, माझा पाय पिचकला.
मम्मी, परत करूया, परत थोडंसं राहिलेलं.
तुझं वेगळं माझं वेगळं असू दे की नाही, कॉपरेट पडल. हा, ए ए चिटिंग करते ती. चल मार. एक झालाय तिचा.
हा,
हा, एक झालं.
बघा, इथल्या इथं कोण चिटिंग करताय करा ना.
जाऊन बघायचं
ए, ही लय चिडते ती बरं का, लय चिडते ती.
ए, चिडत नाही, तुमची टीम लय चिडती.
ए, हाल पटकी ना, हाल पटकी ना.
फिरते आता.
तुमची टीम चिडल्यामुळे तर आम्ही दोनदा दोनदा लगातार जिंकलो.
हो, आहे का?
असू द्या, असू द्या.
काय अगं मम्मी, हे नीट खेळायचा, नीट खेळायचा. माझ्याकडे दे म्हणलं, लगेच माझ्याकडे का? खाली बघ, खाली बघ. लागला का नाही? लागलं लागलंय लागलं, जा.
लागला लागला लागला.
बघा की, दोनदा
काय काय
आता मी काय केलं मग? पळूनच मारलं की.
पळून मारले?
ए, चिडणारे उक्सा बुक्से, जाऊ द्या.
नाही नाही.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. आपण लगातार दोन डाव जिंकलो, लगातार लगातार दोन डाव जिंकलो आपण, जाऊ द्या.
नाही नाही नाही, हा, हा, हा. कसं? होय होय होय, पडचाल की.
पळ पळ.
काय
चिडकी बाय, चिडकी बाय, चिडकी.
अहो, चिटके ते म्हणतच त्यांना लगातार दोन डाव भेटले नाही ते.
अरे बसू दे, अरे बसू दे.
नाही, पटून पटून डान्स घ्यायला लागले.
ए, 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 चिडकी बाय, चिडकी बाय.
ए मावशी, थांब. तिला बसू दे, तिला बसू दे, तिला बसू दे. कशाला
मार खाताय काय? काय चिडले आम्ही? मग तुम्ही पण पळून पळून मारा ना.
थांबा, आता पळूनच मारू.
हा. ही ना, आम्हाला
ऐ, थांबा. ऐका माझं पहिलं.
ए, तिकडे जा.
नको, नको, तिकडे, तिकडे.
हो, मी कुठे जाऊ मग?
पळूनच मारते तुम्ही पण.
बघू तर थांब, बघू.
असू दे, हाण, मार, मार.
कुठल्या बी टाळा पळून मारा, कुठल्या बी.
तिला लागला शेवटी, लागला बी लागला होय.
हा, लय नाही लागला, दे पटापटा.
वा वा.
चिव, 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 चिव.
तुम्ही इकडे ये होय. उधर जाऊ मत रे भाई साहब.
इकडे मावशीला पळायला येत नाही लय. लय काय पळायला येत नाही मावशीला लय वर.
चिडणार रे, चिडणार रे. आता असेच पळून मारणार आहे. लय आता असंच करायचं.
ए, ती मला पण पळायला लागली की जायचं पटकन.
हा हा, जातो जातो.
तिकडे चालू.
आता लावली बघ तुला.
ए, जाऊ द्या, जाऊ द्या.
तुझ्या तुला चक्क लावेल तुला, कळलं का?
तुम्हाला जवळ जाऊ देते नाही मी.
तसं नाही, आम्ही पळून पळून तुम्हाला
कोंबडी मागं पळ.
तुम्ही बसता होय?
मग काय?
असं होय, थांबा मग.
नाही, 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 तुम्हाला ह्यातच मजा असते या.
फेका हे, फेका.
पळ मार, पळ मार, पळ मार.
त्याला हे आहे का? काय आपलं?
बघितलं माझ्याकडे.
ए, हाणतच नाही ती बाबा ही.
चुप आहे. जा खाली जा तू.
थांबा, मी हाणते.
गपचूपच बसली मावशी.
मग तुम्ही येतच नाही हाणायला तर.
तिकडे द्या, माझ्याकडे द्या.
अरे हाणा की रे.
हाणा नाही ती.
आम्ही हाणत होतो तुम्हाला, कळलं का?
आम्ही हाणत होतो तुम्हाला.
हाणत जाऊ ना, आम्ही पण हाणतावच की.
कुठे दिवस गेलो.
मग कसं असं बॉल घेऊन होय?
बोल द्या, बोल द्या, द्या, बोल द्या.
काय बाबा?
अरे पाऊल
गेली ती हाणत.
शबास, असंच करायचं चूप.
चिव, मी बॉल हाणला का तिकडे कुणाला पण हाणत त्यांच्या मागे त्यांच्या मागे.
मग असं ना.
चुप. हे कोण हाणलं?
सरक. घे बघ, पळ, पळ, लाव.
नाही लागलं, नाही लागलं.
या गप्पा कशाला लागलं? माझ्या पायाला लागलं होतं कसं?
ए, खोटं बोलायला लागले बघा.
खोटं नाही. नाही तर चालेल. हा.
लय डेंजर, लय डेंजर जमलोय.
चालू चालू.
लगोर चेंज करायची मामी आपली.
लहानपणीची आठवण जागी झाली, ताजी झाली.
कशात तुम्ही हाणायचंय? तुम्ही लावायचं इथं लवकर.
ही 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 एक पिलर, ही एक आणि ती एक.
तरी म्हणलं असं कसं केलं?
लय चिडके ती, लय चिडके ती.
ए, तर किती चिडका लागून पण नाही लागलं म्हणताव.
2 मिनिट तुझ्यामुळे दोन वेळा हरलोय आम्ही.
मग काय शिवायले तुला बाजूला बसायचं का?
आणि तुमच्यामुळे दोन वेळा जिंकला मी.
करा, संध्याकाळी वेगळं खेळायचं आता.
नको नको नको.
हा, संध्याकाळी वेगळे. दोन डाव, दोन डाव, दोन डाव मग
अजून दोन डाव, दोन डाव, दोन डाव.
मग कोण जिंकतंय?
झालं.
जर आम्ही जिंकलो का आम्हाला 100 रुपये द्यायचे तुमच्याकडनं.
नाही बाबा, ह्यात पैसे नसतात ताई अजिबात सुद्धा.
नाही तर आताच पाण्यात बसवायचं, कळलं का?
हा हा
ए, पैशावर खेळ नाही तसला, ही आनंदाचा क्षण आहे.
हा
ती कॅमेरा आम्ही काय करायला लागलोय.
बरं चला.
वेट लॉस वेट गेन आहे.
<laughs> वजन कमी करायची गेम आहे ही.
हा, असं योगिताने दररोज खेळावे असं माझं म्हणणं आहे.
हा, आहे ना?
हा.
तर चला आता, आता ह्यांचा डाव आहे, आम्ही तर हारलो.
योगिता कमी झाली की अहो.
आता आपण खेळू, आता त्यांचा डाव आहे, आता ती करतील आता.
थोडं येते का?
चला आपण आता खेळू.
आम्ही तिकडून खेळा खेळा तुम्ही इथनं.
मारलं तर
आता ही खेळायला लागले. हा, खावाच लागतंय धक्का. तीन चान्स असतात.
तुम्ही पण ऍड व्हा मग.
ओय पडला. हाय, हाय, हाय.
लागला. आउट आहे.
आई ग. चला, त्यांना पण मज्जा आली बर का.
गरड शाळेच्या प्रिन्सिपल आहेत त्या.
होय बघा,
शिवानीच्या होय,
शिवानीच्या शाळेच्या प्रिन्सिपल
वा वा वा. अशी
त्यांनी पण आनंद साजरा केलाय बरं का लहानपणीच्या आठवणीत.
गरड कॉलेजचे प्रिन्सिपल लागले लगोर खेळायला. चला बाई. ए ढोले उठ.
हा, मी उठते की का? दमलीच होती ती असे मशी.
अगं साडी घातले का? साडीवर आहे, साडीवर आहे मी.
मग मी पण साडीच घातली, मी काही घातली काय.
ए चला.
ए बर चला, ए चला उठा.
आपण तिघी पण ननंद भाऊजाई साडीत आहो.
हा साडीतच आहे, साडीतच खेळायचे आता. चला आता खेळू. आया चला आता परत लिंबू चमचा खेळायचा आहे.
मम्मी हळू पोहोच.
लय बेकार.
चिडक्यानं खेळून खेळून डाव बंद केला बघा चिडक्याने.
ए तुम्ही चिडताय.
तुम्ही चिडका, तुम्ही चिडका, तुम्ही चिडका.
ए, बॉल निघत नाही तुमच्या.
ए चिडक्यानो, ए चिडक्यानो, चिडका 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 चिडका
पळत पळत सुटते आमच्या मागं.
ए, कुठं आम्ही तर चिवडूच नाही.
चिडका.
ए,
तुम्ही ए थांबा, सगळ्यात चिडका मला तुमच्या टीम मधलं ह्याच वाटते.
ए, ए, ए.
बॉल लागला तरी नाहीच म्हणत नाही. हा म्हण.
ए, तसलं नाही, बॉल बी लागलं नाही.
ए, थांब थांब थांब
काय का पैसे चिडके?
ए टाटा, ओके, बाय बाय, मी चालले.
अगं
थांबा.
जे चिडका ना ते लय वेळा म्हणत असते.
नाही चिडके मावशी, ही मावशी चिडके लय.
थांबा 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 थांबा, सगळे थांबा. हे बघ, इकडे दाखवा माझ्याकडं. चिव काय म्हणजे माहिती का?
तुला एवढा राग लागलाय.
तू चिडका ना म्हणजे.
तुम्ही चिडलाय, मी लगोर पाण्याची माहिती हे म्हणलं चिडकी बाय अशी करून आमची.
स्वतःला चिडका म्हणले की आमची लगोर पाडते.
हे चिडके, हे चिडके,
गप्प आहे. ते लगोर लागले ना म्हणून हाणून जाते मला माकड तोंडी.
चिडकी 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 चिडकी.
चला आता वाजले तर संध्याकाळच्या 7. आता आम्ही जातो, तोंडात पाय धुतो.
मी ताली म्हणली होती.
आणि फ्रेश होतो जरा.
आमची लगोर कशी वाटली कमेंट करून सांगा नक्की काय.
हम्म.
चला मग आता लहान
मी पण म्हणत होती मम्माला बॉल देताली दे नव्हती.
तुझ्यामुळे दोन वेळा हरलोय आम्ही.
चला, bye bye.
काय तुझ्यामुळे दोन वेळा हरलोय.
Tata bye bye, tata bye bye.
Bye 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 bye.
ए चिडके चिडके इकडे इकडे चिडके. तर जाऊ द्या,
मी चिडकी नाही म्हणून तर माघारी आले.
होय, हाय म्हणून ती गेलता ना.
बरं जाऊ द्या. लहानपणीच्या आठवणी जागा केल्या ते. तर ही खेळ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
चला बाय बाय.
चला मग आता बाय.
कशी वाटली ते पण सांगा.
हा
टी शर्ट माझा.
मी कसं नकलं केलं ते पण सांगा.
हा हिनं कसं नकर केलं ती पण सांगा. चला मग आता.